तुम्ही माननीय उपमुख्यमंत्र्यांसमोर मांडा, म्हणजे ते त्या संदर्भात बोलवून संबंधितांना सांगतील.
काय काय म्हणालात?
नाही, मी असं म्हटलं की तुमची लक्षवेधी ती नगरविकासकडे आणि गृहनिर्माणकडे वर्ग होऊन त्याच्या संदर्भात सार्वजनिक बांधकाम विभागाचा बांध बांधकाम करणं, बी आय टी चाळींचा पुनर्विकास हा निर्णय करण्यासाठी नक्की काय झालेला आहे प्रश्न आणि त्याच्यामुळे पुढे काही सरकत नाहीये, ते तुम्ही मांडा.
बरं, हो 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 सभापती महोदया, लक्षवेधी क्रमांक दोन.
उद्या वितरित केल्याप्रमाणे.
सामंत साहेब, आता ही आपली लक्षवेधी दुसऱ्यांदा किंवा तिसऱ्यांदा चर्चा होते ना, तर त्याच्यामध्ये सामाजिक न्याय विभाग म्हणतो आमचा विषय नाहीये, नगर विकासचा आहे. तर तुमचं काय याच्यावर मत आहे? या बी आय टी चाळीच्या निर्णयाला चालना देण्यासाठी तुम्ही बैठक घ्या किंवा पुढचा निर्णय घ्यावा अशी माझी तुम्हाला विनंती राहील.
सभापती महोदय, ह्या संदर्भात ही जी लक्षवेधी आहे ती भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ज्या दोन खोल्या होत्या, बावीस वर्ष जे राहिले होते त्या ठिकाणी स्मारक करावं अशा संदर्भातली लक्षवेधी आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की या संदर्भात नक्की बैठक घेऊ आणि माननीय मुख्यमंत्री आणि स्वतः उपमुख्यमंत्री देखील या ठिकाणी आहेत, देवेंद्रजी या ठिकाणी आहेत, त्यांना देखील विनंती केली जाईल की या पुनर्विकासाच्या संदर्भामध्ये एक बैठक आयोजित करावी म्हणून.
बारा एक दोन हजार एकवीस रोजी तत्कालीन गृहमंत्री जितेंद्र आव्हाड यांनी एक बैठक घेतली आणि बी आय टी चाळ एक खोली क्रमांक पन्नास व एकावन्न या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकवीस वर्ष राहिले होते. या ठिकाणाहून ते लंडनला शिक्षणालाही गेले, गोलमेज परिषदेलाही गेले. रमाई रमाई आणि बाबासाहेब असे एकत्रित राहत होते. हे चौदा एप्रिल दोन हजार एकवीस रोजी तत्कालीन मुख्यमंत्री माननीय उद्धवजी ठाकरे आणि गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाड हे त्या ठिकाणी गेले आणि त्यांनी घोषित केलं. मला वाटतं कदाचित इंदू मिलचं स्मारक आपण महायुती करतो, त्यामुळे महाविकास आघाडी हे एक नवीन स्मारक करतंय अशा प्रकारचं एक गाजर आंबेडकरी जनतेला दाखवण्यात आलं. तर या ठिकाणी हे जे स्मारक उभारून त्या ठिकाणी पुनर्वसन करून एक भव्य स्मारक आंतरराष्ट्रीय दर्जाचं उभारावं असं घोषणा केली होती आणि आंबेडकरी जनता या डोळे लावून पाहिलंय. तर ही जी त्यांनी घोषणा केली, मोठं आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं वास्तव्य एकवीस वर्ष होतं, हे आपण कधी करणार अशी मी आपल्याला याद्वारे प्रश्न विचारतो.
सभापती महोदय, सन्मान्य सदस्य भाईसाहेबांनी जो या ठिकाणी विषय मांडलेला आहे तेही व्हिजिट नक्कीच त्यावेळी तत्कालीन गृहनिर्माण मंत्र्यांनी केलेली होती आणि बी आय टीच्या ज्या इमारती आहेत त्याच्यामध्ये जे नंबर सांगितले आता खोल्यांचे पन्नास आणि एकावन्न या दोन खोल्यांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं वास्तव्य होतं, हे देखील वस्तुस्थिती खरी आहे. परंतु ही व्हिजिट केल्यानंतर ज्या पद्धतीनं असं भासवलं गेलं की तात्काळ हे स्मारक सुरू होणार आहे आणि ते सुरू होण्यासाठी निधीची तरतूद केलेली आहे, बजेटमध्ये तरतूद केली जाईल, हे सगळं त्यावेळच्या पत्रकार परिषदेमध्ये सांगण्यात आलेलं होतं. परंतु तशी सद्य परिस्थिती नाही. कुठेही या स्मारकासाठी एक रुपयाच्या निधीची देखील तरतूद तत्कालीन गृहनिर्माण मंत्र्यांनी देखील केलेली नाही किंवा तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी देखील केलेली नाही. परंतु इथं आवर्जून सभागृहामध्ये माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी या ठिकाणी आहेत. मी आदरानं त्यांचा उल्लेख करून सांगतो की ते ज्यावेळी राज्याचे मुख्यमंत्री होते ते बाई लंडनला जे घर होतं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, ते कशा पद्धतीनं सरकारनं ताब्यात घेऊन लंडनला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक केलेलं आहे हे देखील आपल्याला ज्ञात आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की त्यावेळी प्रसिद्धी मिळण्यासाठी किंवा अजून काही त्याच्यामध्ये प्रस्ताव असू शकतील त्याच्यासाठीही फक्त घोषणा केली केलेली होती. त्याच्यावर कुठेही एकही रुपयाचा खर्च करावा अशी तरतूद नाही.
करा म्हणा.
परंतु तरी देखील सन्माननीय भाईंनी जो मुद्दा या ठिकाणी मांडलेला आहे त्याच्यासाठी एक समिती नेमली जाईल आणि सुसाध्यता अहवाल आल्यानंतर म्हणजे फिजिबिलिटी रिपोर्ट आल्यानंतर या संदर्भात सकारात्मक भूमिका सरकार नक्की घेईल हे सभागृहाच्या माध्यमातून मी आपल्याला सांगतो.
काय माहीत?
महोदया, माननीय तत्कालीन मुख्यमंत्री व आताचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी या ठिकाणी आहेत. जी इंदू मिल आपण एकोणीसशे दोन हजार पंधराला त्याचं भूमिपूजन केलं माननीय लोकप्रिय पंतप्रधान देवे माननीय नरेंद्र मोदी यांच्या हस्ते, परंतु आपण असताना कामाला स्पीड होता, मधल्या काळामध्ये पुन्हा काम थांबलं.
थांबा जरा.
तर माझी आपल्याला विनंती आहे की इंदू मिलचं स्मारक हे लवकरात लवकर करण्यासाठी आपण प्रयत्न करून या ठिकाणी या स्मारकाचं उद्घाटन लवकर होईल असं पाहण्याची मी आपल्याला विनंती करतो. मान-, माननीय देवेंद्रजी फडणवीस.
<laughs> आता त्यांनी उल्लेख केला.
माननीय सभापती महोदया, माननीय भाई गिरकर साहेबांनी इंदू मिलच्या स्मारकाच्या संदर्भात मुद्दा उपस्थित केला आहे. त्याचं काम अतिशय वेगानं त्या ठिकाणी चाललेलं आहे आणि जवळपास सिव्हिल काम आपण लवकर त्याचं पूर्ण करू. केवळ जो तिथे आपल्याला अतिशय भव्य असा पुतळा लावायचा आहे त्याचंही जो काही मॉडेल आहे ते मॉडेल अप्रूव्ह झालेलं आहे, पण तो.